नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या चिकाचं लोंदा घालून खानदेशी पद्धतीने पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. या पापडांना खानदेशात लोंद्याचे पापड किंवा gavach chikache papad असे म्हटले जाते. या पापडांसाठी गव्हाचं चिक कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी आधी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही तो पाहिलेला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे चिक तयार करून घेतलेला आहे. ते रात्रभर ठेवलेलं होतं, सकाळी आता
मी इथलं पाणी काढून घेतलेलं आहे. खाली बसलेलं हे आपलं चीक आहे.
यावर अजून थोडंसं पाणी राहिलेलं आहे, ते आपल्याला हलक्या हाताने एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. या चिकाला जास्त न हलवता आपल्याला हे पाणी वरवरचं काढून घ्यायचं आहे. आता खाली जे राहिलेलं आहे ते आपलं चीक आहे. आता या चिकामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. खाली बसलेलं जे चीक आहे त्याला व्यवस्थित सरोट्याने आपल्याला काढून घ्यायचं आहे.
जर तुम्हाला हे पीठ कुरडयांसाठी बनवायचं असेल तर जेवढं चीक असेल तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही पापड बनवणार असाल तर त्यापेक्षा थोडंसं कमी पाणी आपल्याला यामध्ये घ्यावं लागतं, कारण त्याला आपल्याला वाफवावं लागतं. तर तुम्ही इथे पाहू शकता एवढं पातळ आपण हे चीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालून घेणार आहोत आणि याला परत एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी हे चिकाचं पातेलं गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. पातेलं आपलं खालून हे जाड असायला हवं, नाहीतर पीठ हे खालून करपायची शक्यता असते. तर आता मी इथे लाटणं घेतलेलं आहे आणि त्याच्या साहाय्याने आपण सतत याला हलवत राहायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम ते लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला याला सतत हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता काही सेकंदातच आपलं पीठ हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. यात गठोड्या व्हायला नको म्हणून आपल्याला सतत याला हलवत राहायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता दोन ते अडीच मिनिटातच आपलं पीठ हे सगळं घट्ट झालेलं आहे. याला जास्त वेळ न शिजवता आपल्याला सगळं पीठ एकजीव झालं किंवा जमा झालं की आपल्याला याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता सगळं पीठ हे व्यवस्थित जमा झालेलं आहे, ते कोरडं झालेलं आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेणार आहोत.
आता या पिठाला गरम असतानाच आपल्याला ओला हात करून चोळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकसारखं होईल. पीठ हे छान असं चोळलं गेलं की आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर मी इथे या पिठाचे तीन गोळे केलेले आहेत. आता त्याला आपल्याला हातावर थापून घ्यायचे आहेत, जसं भाकरींचं पीठ आपण करतो त्या पद्धतीने. ते जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक आपल्याला करायचे आहे. तर पाहू शकता एवढे बारीक मी याला केलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं पीठ छान असं वाफेल. अशा प्रकारे मी सगळे गोळे तयार करून घेणार आहे. तर पाहू शकता ती गोळे तयार करून घेतलेली आहेत.
आता आपण यांना वाफायला ठेवणार आहोत. त्यासाठी मी एका पातेलीमध्ये पाणी ठेवले आहे, त्यामध्ये चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि त्यावर आपला तयार करून घेतलेला गोळा ठेवून वरून झाकून पाच मिनिटं वाफवून घेतलेलं आहे. तर आता छान असं आपलं पीठ वाफलेलं आहे. झाकण आता मी काढून घेणार आहे. तर पाहू शकता छान अशी चकाकी आपल्या पिठाला आलेली आहे. लोंद्याचा कलर आधी पांढरा शुभ्र होता, आता त्याचा कलर बदललेला आहे, म्हणजे आता आपलं पीठ लाटण्यासाठी तयार आहे. तर आता यावर थोडीशी वाफ बसलेली असते, त्यामुळे थोडा ओलावा असतो, त्याला आपण कॉटनच्या कपड्याने पुसून घेणार आहोत आणि एखाद्या वाटीच्या किंवा तांब्याच्या साहाय्याने आपल्याला याला चोळून घ्यायचं आहे. या ठिकाणी लोंद्याचे जे गोळे आपण तयार करून घेतलेले होते ते वाफवणं खूप गरजेचं आहे. ते जर वाफवले नाही तर पापड आपल्या ताटावरून निघत नाही, तो ताटाला चिपकतो. हे पापड लाटत असताना आपला लोंदा हा गरम असायला हवा, म्हणजे एक लोंद्याचा गोळा आपण वाफवल्यानंतरून तो गोळा आपल्याला पूर्णपणे लाटून घ्यायचा आहे आणि मगच दुसरा गोळा आपल्याला वाफवायला ठेवायचा आहे. लोंदा गरम असल्यामुळे आपले पापड हे पटकन लाटले जातात आणि त्याला जोरही लावावा लागत नाही. तर आपला सगळा लोंदा हा चोळून घेतलेला आहे. आता चमच्याच्या साहाय्याने मी थोडंसं गोळा घेतलेला आहे आणि त्याला ताटावर आपल्याला तेल वगैरे काहीही न लावता अशा पद्धतीने आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. इथे फक्त ताटाला आपल्याला सरकवायचं आहे आणि पिठाला आपल्याकडे ओढायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पापड हा लाटून घ्यायचा आहे. तर पाहू शकता खूप बारीक असा हा पापड लाटला गेलेला आहे, ट्रान्सपरंट दिसत आहे. आता हा ताट आपल्याला आडवा पकडायचा आहे आणि हलक्या हाताने याला अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे.
पहिला पापड काढत असताना थोडंसं चिपकायची शक्यता असते, पण नंतरून इझिली हे पापड निघतात. आता एका सुती कापडावर किंवा कॉटनच्या कपड्यावर आपल्याला याला टाकून घ्यायचं आहे आणि राहिलेल्या गोळ्यांचेही पापड आपण लाटून घेणार आहोत. तर पाहू शकता मी परत एक पापड तुम्हाला लाटून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पापड लाटून घ्यायचे आहे. थंड झाल्यावर हे पापड लाटायला थोडा त्रास होतो आणि ते पापड पटकन निघतही नाही, त्यामुळे गरम गरमच हे पापड आपल्याला लाटायचे आहे. तर पाहू शकता हा पापड काढताना आपल्याला थोडासाही त्रास होणार नाही, एकदम पटकन हा पापड निघतो. तुम्ही डायरेक्ट याला सुपावरही टाकू शकता. तर पाहू शकता खूप छान असे आपले पापड तयार झालेले आहेत. आता आपण याला एका सुपावर टाकून घेणार आहोत आणि उन्हामध्ये याला आपल्याला सुकून घ्यायचं आहे. एका दिवसामध्ये हे पापड खूप छान असे सुकले जातात.
हे पापड दोन ते तीन वर्ष चांगले राहतात. तर पाहू शकता सुकून झाल्यानंतर आपले पांढरे शुभ्र पापड हे तयार झालेली आहेत. या पापडांना तळून खाल्ल्यावर तोंडात लगेच पाणी होतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.